अनेक निवडणुकीत मुस्लिम समाजाचा मतासाठी वापर केल्याची वस्तुस्थिती जरी खरी असली तरी मुस्लिम समाजाच्या मतांचे विभाजन करून जातीयवादी पक्षांना सत्तेवर येऊ देणे उचित होणार नाही, असं मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अय्याज नायकवडी यांनी व्यक्त केलं. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीबाबत मुस्लिम समाज नाराज असल्याचे चित्र निर्माण केले असल्याबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना अय्याज नायकवडी म्हणाले की महाविकास आघाडीनं भविष्यात मुस्लिम समाजाच्या बाबतीत आपली ध्येयधोरणे काय असतील ते बोलणे गरजेचे आहे. भाजपाकडून संविधानाचा गैरवापर सुरू आहे, त्यामुळे मुस्लिम समाजानं आपली खदखद चुकीच्या पद्धतीनं घेऊन चालणार नाही. याचा फायदा जातीवादी पक्षाला होणार आहे.
महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काही लोकांनी मुस्लिम समाजाच्याबद्दल काही मतं मांडलेली आहे, त्याच्यातला काही भाग खरा आहे, परंतु सर्वार्थानं ह्याही गोष्टींचा विचार झाला पाहिजे की संपूर्ण भारतामध्ये ज्या वेळेला हे हिंदुत्ववादी विचार विचारसरणीच्या किंवा हिंदुत्ववादी मतांच्या दबावाखाली अगदी धर्मनिरपेक्ष पक्षसुद्धा आहेत, या हे नाकारून चालणार नाही. धर्मनिरपेक्ष म्हणून जेवढे लोक होते, आता त्यांनी समजा लोकप्रतिनिधित्व देत असताना प्रत्येक वेळेला मुस्लिम समाजावर अन्याय केलेला ही वस्तुस्थिती आहे, याच्याबद्दल कोणतंही दुमत असायचं काही कारण नाही. आता भाजपने एकशे पंच्याण्णव जागा जाहीर केल्या आणि त्या ठिकाणी फक्त एक मुसलमान दिला आणि तेही केरळामध्ये, म्हणजे तो निवडून येणार नाही हे ग गॅरंटी बघून मग ती तिथं त्यांना सीट देण्यात आलेली आहे. अशीच क कमी अधिक परिस्थिती आहे. मुस्लिम समाज हा अल्पसंख्य आहे, त्यामुळं सामाजिक जाणीव करून किंवा लोक लोकशाहीच्या बहुमताच्या खेळामध्ये अल्पसंख्याक समाज कायम पेळला जातो ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून धर्मनिरपेक्षता कायम ठेवण्याची जबाबदारी ही केवळ मुस्लिम समाजाची नाही. आणि आता कसं झालं आहे की सध्याच्या राजकारणामध्ये आई जेवायला देत नाही आणि बाप भीक मागायला देत नाही, अशा परिस्थितीची आमची मुस्लिम समाजाची स्थिती आहे, ही नाकारून चालणार नाही. परंतु म्हणून कोणत्याही परिस्थितीत आम्ही व्हायबल होणार नाही. जे जातीवादी लोक आणि फॅसिस्ट लोक हे जे सत्तेवर आहेत त्यांना दूर करणे हे प्राधान्यक्रम असणार आहे. आणि मग धर्मनिरपेक्ष पक्षांनी या संदर्भामध्ये विचार करणं गरजेचं आहे की मग ज्या ठिकाणी आमची संख्या कमी आहे, तोकडी आहे, त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत तिकीट मागितलं काय नाही मागितलं काय तर मतं आपल्याला मिळणार नाही, ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे प्रॅक्टिकली जिथं विधान परिषद असेल, राज्यसभा असेल किंवा अन्य ठिकाणी याचे परिमार्जन कुठंतरी झालं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून धर्मनिरपेक्ष असलेल्या आघाडीवर त्याची जास्तीत जास्त जबाबदारी आहे, म्हणजे महाआघाडीवर याची जास्तीत जास्त जबाबदारी आहे. आणि या संदर्भामध्ये मुस्लिमांच्या संदर्भामध्ये कोणते ध्येयधोरणं निश्चित करणार या संदर्भात ही महाआघाडीनं यापुढं भविष्यकाळामध्ये आपली ध्येयधोरणं काय राहतील या संदर्भामध्ये बोलणं गरजेचं आहे. अन्यथा मुस्लिम समाजामध्ये थोडीशी नाराजीची लाट आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु म्हणून याचा उपयोग कोणत्याही परिस्थितीत फॅसिस्ट किंवा फॅडिस्ट असलेल्या लोकांच्या राजकीय प्रवाहाला कधीही व्हायला देणार नाही, ही मुस्लिम समाज जाणून आहे. म्हणून आमचं म्हणणं असंच आहे की या मुस्लिम समाजाला अखंड भारतामध्ये मुरादाबादसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्रेचाळीस टक्के मुसलमानांचं मतदान आहे त्याही ठिकाणी समाजवादी पक्ष आणि काँग्रेसनं तिकीट दिलेलं नाही, वस्तुस्थिती आहे. पण त्याचं परिमार्जन कुठंतरी झालं पाहिजे आणि केवळ फक्त मतासाठी त्याचा वापर नाही झाला पाहिजे, ही वस्तुस्थिती आणि ही समाजामध्ये खदखद आहे. परंतु ही खदखद चुकीच्या मार्गानं नेऊन चालणार नाही, त्याला योग्य प्रकारे त्याला वाटचाल द्यावी लागेल. आणि म्हणून जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत ते जिवंत राहिले तर मग आमची मतं मांडता येतील. अन्यथा आज संविधानाच्या नावाखाली संविधानाचा जेवढा गैरपा वापर ह्यांनी केलेला आहे, समजा हिजाबचा विषय होता तर तो फ्रीडम ऑफ क्लोदिंग हा जो संविधानात अंतर्गत विषय होता त्यालाही त्यांनी चिरडण्याचा प्रयत्न केला, आरक्षणाचा असेल आणि बाकीचे मुद्दे असतील तर संपूर्ण देशामध्ये आपण बघितलं की एकशे अठ्ठेचाळीस लोकांना ठेचून मारलं गेलं. तर ही काय फार भूषणावह गोष्ट नाही, ही आम्ही कदापि विसरणार नाही. आमच्या मनामध्ये खदखद आहे, परंतु याचा उपयोग आम्ही कदापिही जातीवादी पक्षाला व्हायला देणार नाही. मुस्लिम समाज एवढा जाणता आहे, त्याला राजकीय प्रगल्भता आहे आणि त्याला दिशा देणारे लोकही आहेत. त्यामुळं याच्या संदर्भामध्ये कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. परंतु भविष्यकाळामध्ये धर्मनिरपेक्ष असलेल्या पक्षांनी फक्त ही मतासाठी वापरली जाणारी यंत्रणा किंवा एक टूल किट म्हणून न वापरता याच्या ही माणसं आहेत, यांच्याही भावना आहेत आणि यांच्याही राजकीय काही आशा आकांक्षा आहेत. संपूर्ण देशामध्ये जर मुस्लिम जर मताचा कानोसा घेतला, साधारणतः चौदा टक्के मुसलमानांची लोकसंख्या आहे, परंतु लोकसभेमध्ये तेवढे लोक असतात का? तर ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे लोक अल्लामा इक्बाल नावाचा शेर शायर जो होता त्यांना असं सांगितलं होतं की जमहूरियत एक तर्ज हुकूमत है जिसमें इंसान गिना जाता है तोला नहीं जा जाता. म्हणजे थोडक्यात असं होतं की डोकी मोजायचं यंत्रणा ही लोकशाहीमध्ये कार्यरत आहे. डोक्यात काय आहे हे मोजायचं साधन त्याच्यामध्ये त्याच्या माध्यमातून होऊ शकत नाही. आणि म्हणून अडाणे अडाणचोट असे सगळे लोकप्रतिनिधी निवडून आले आणि काही वेळेला धार्मिक उन्मादामध्ये हे सगळं घडून गेलं. परंतु अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समाजावर कोणत्याही प्रकारे अन्याय होणार नाही ही दक्षता घेण्याची जबाबदारी धर्मनिरपेक्ष पक्षांची राहील आणि त्याच्यासाठी त्यांनी कटिबद्ध राहावं असं समाजाच्या वतीनं मी या लोकांना विनंती करत आहे.